Balloons in the air at the hands of all the dignitaries and the chief guest.
All full marathon athletes, five minutes remaining. All full marathon athletes, five minutes remaining. Please release.
Nashik M V P मॅरेथॉनमध्ये समाधान झाल्टे यांची सुवर्ण भरारी. आपण पाहतात twenty four into seven news report channel. Nashik जिल्ह्यातील प्रतिष्ठित एम व्ही पी मॅरेथॉन स्पर्धेत चांदवडच्या समाधान अशोक झाल्टे यांनी आपल्या अष्टपैलू कामगिरीच्या जोरावर घवघवीत यश संपादन केले आहे. अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या या स्पर्धेत समाधान यांनी विजेतापदावर आपले नाव कोरले. आरोग्य आणि क्रीडा संस्कृती जोपासण्याच्या उद्देशाने आयोजित या मॅरेथॉनमध्ये विविध वयोगटातील धावपटू सहभागी झाले होते. मात्र समाधान झाल्टे यांनी सुरुवातीपासूनच वेग आणि जिद्द यांचा योग्य ताळमेळ राखत प्रतिस्पर्ध्यांना मागे टाकले. एखाद्या हरणाच्या गतीने धावत त्यांनी शेवटच्या टप्प्यात निर्णायक आघाडी घेतली आणि विजय खेचून आणला. समाधान यांच्या या यशाचे श्रेय त्यांच्या कठोर मेहनतीला आणि सातत्यपूर्ण सरावाला दिले जात आहे. आयोजकांच्या वतीने त्यांना पदक आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांच्या या यशामुळे संपूर्ण जिल्ह्यात आणि विशेषतः चांदवड परिसरात आनंदाचे वातावरण आहे. समाधान झाल्टे यांच्या या यशाबद्दल twenty four into seven news report आणि विभागीय संपादक भागवत झाल्टे यांच्याकडून त्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. अशाच ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Twenty four into seven news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झाल्टे, चांदवड.
Balloons in the air at the hands of all the dignitaries and the chief guest.
All full marathon athletes, five minutes remaining. All full marathon athletes, five minutes remaining. Please release the balloon, all the dignitaries.
Let's let's count the
Three. Thank you, sir. Serve प्रमुख.
let's put your